आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, गणपतीचे दिवस सुरू आहेत आणि गणपतीच्या दिवसांमध्ये गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वजण अनेक उपाय करत असतात. कारण सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. प्रत्येक संकट, प्रत्येक विघ्न ते दूर करतात. जर आपण पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने त्यांची पूजा आराधना केली तर गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचं संकट येऊ देत नाही. आपण प्रत्येक कामामध्ये यशस्वी होतो. त्याचबरोबर बघा, बऱ्याच दिवसांपासून रखडलेली कामं असतात आपली, काही केल्या ते पूर्ण होत नाहीत. तर या गणपतीच्या दिवसांमध्ये तुम्ही जर काही उपाय केले तर नक्कीच त्या कामांना पण गती मिळते, ती कामं व्यवस्थित पार पडतात. खूप दिवस रखडलेली कामं, अडकलेली कामं देखील मार्गी लागतात. असे हे गणपतीत केले जाणारे उपाय खूप प्रभावी आहेत. त्यापैकीच एक उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. कुठल्याही प्रकारचं विघ्न तुमच्या आयुष्यामध्ये असू द्यात किंवा तुमची प्रगती थांबलेली आहे, खूप मेहनत करून देखील तुम्हाला त्याचं यश मिळत नाही किंवा त्याचं फळ मिळत नाही, किंवा एखादं खूप महत्त्वाचं काम आहे ते रखडलेलं आहे, ते पूर्ण होत नाही आहे, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय त्यासाठी, पण ते काम काही केल्या पूर्ण होत नाही किंवा मार्गी लागत नाही आहे. प्रॉपर्टीचं काम असेल किंवा कुठलंही काम असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. विद्यार्थी आपल्याला अभ्यासामध्ये यश मिळावं यासाठी उपाय करू शकतात. आई वडील मुलांसाठी हा उपाय करू शकतात किंवा तुम्हाला स्वतःसाठी करायचा असेल, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये यश मिळत नाही त्यासाठी तुम्हाला करायचं असेल, संतती प्राप्तीसाठी तुम्ही जर करत असाल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कुठल्याही कामासाठी किंवा कुठल्याही तुमच्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, बऱ्याच वेळेला असंही असतं की आपली कुठलीच इच्छा नसते पण आपल्याला एक सेवा म्हणून तो उपाय करायचा असतो, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये भरभराट, सुख समृद्धी सर्व काही असावं, आपल्या घरावरती गणपती बाप्पांचा कृपाशीर्वाद असावा यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कुठलीच इच्छा नसेल किंवा कुठल्याच प्रकारचं काहीच तुम्हाला मागणं नसेल गणपती बाप्पांकडे तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. खूप प्रभावी उपाय आहे, गणपतीच्या दिवसांमध्ये करण्यासाठी हा उपाय आहे. व्हिडिओ समजा तुम्ही आज बघितला तर तुम्ही आज लगेचच हा उपाय सुरुवात करू शकता करायला. पण काही कारणांमुळे तुम्ही व्हिडिओ उशिरा बघत असाल आणि फक्त तुमच्याकडे एक दिवस असेल किंवा शेवटचा दिवस असेल अनंत चतुर्दशीचा, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
यातला काहीच बंधन नाही आहे की एवढा दिवस करायचा तेवढा दिवस करायचा. तुम्ही जेव्हा कधी व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. तर बघा, आपल्याला गव्हाचा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पा असतील तरी देखील तुम्ही करू शकता किंवा गणपती तुमच्या घरामध्ये बसवत नसाल तुम्ही तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. लगेचच तुम्हाला सांगते की हा उपाय कसा करायचा आहे. यासाठी तुम्हाला गहू लागणार आहेत. या उपायासाठी नवीन चांगले गहू आणा. आधीचे घरामध्ये असलेले किंवा वापरलेले उपायासाठी असे गहू आणू नका. जर चांगले गहू असतील तुमच्या घरामध्ये तर ते तुम्ही वापरा. किडलेले असे गहू या उपायासाठी बिलकुल वापरू नका. तर बघा, बऱ्यापैकी मध्यम आकाराचं ताट तुम्हाला घ्यायचं आहे किंवा डिश घ्या तुम्ही. त्या डिशमध्ये तुम्हाला मावतील तेवढे गहू भरायचे आहेत त्या डिशमध्ये. आता एक तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता, कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा घेऊ शकता. याला कशाचंच बंधन नाही आहे. तर दिवा घेतल्यानंतर शक्यतो त्यामध्ये गाईचं तूप तुम्ही वापरायचं आहे दिवा प्रज्वलित करायला. गाईचं तूप नसेलच तर तुम्ही जे देवांसाठी तेल वापरता ते या दिव्यामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कलाव्याची वात असेल, म्हणजे लाल पिवळा धागा जो असतो, तर त्याची वात करणं तुम्हाला शक्य असेल तर या दिव्यामध्ये ती वात टाका. शक्य नाही तर तुम्ही जी आपली रेग्युलर वात असते कापसाची ती टाकली तरी चालेल. अशा प्रकारे तुम्हाला तूप किंवा तेल टाकून हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. ज्या डिशमध्ये, ज्या ताटात तुम्ही गहू घेतलेले आहेत त्यावर थोडे हळद कुंकू टाका आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये एक कापराचा तुकडा टाका त्या दिव्यामध्ये. आता हा जो दिवा आहे जो आपण गव्हावरती ठेवलेला आहे तो तुम्हाला तुमच्या गणपती बाप्पा जिथे तुम्ही विराजमान केलेले आहे, तुमच्या घरामध्ये जिथे गणपती बाप्पांची तुम्ही स्थापना केलेली आहे तिथे समोर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळद कुंकू वाहून त्याची पूजा करून घ्या. एखादं फूल दिव्याला तुम्ही अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे अनंत चतुर्दशीपर्यंत तो दिवा आपल्याला तिथे ठेवायचा आहे गव्हावरती. असं काही नाही की अखंड तो दिवा तसाच राहिला पाहिजे, सुरू राहिला पाहिजे, असं काही नाही. जेव्हा दिवा विझेल तेव्हा तुम्ही त्यामध्ये तूप किंवा तेल हे टाकू शकता. ज्यांच्याकडे गणपती नाहीत त्यांनी देवघरामध्ये हा उपाय करायचा आहे. गणपतीची मूर्ती, गणपतीचा फोटो प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, तर तिथे समोर तुम्ही ही डिश ज्यामध्ये गहू आहेत आणि ज्यावरती आपण दिवा प्रज्वलित केला आहे तो तिथे ती डिश ठेवायची आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला ही डिश जी आहे तिथे ठेवायची. गणपती असेल तर गणपती बाप्पांसमोर तुम्ही ही डिश जी आहे गव्हाने भरलेली, त्यावर दिवा असलेली डिश ठेवायची आहे. हात जोडून तुम्हाला जी काही तुमची इच्छा असेल ती मागायची आहे. मुलांविषयीची असेल इच्छा, मुलांविषयीची मागा. मुलांना नोकरी लागत नाही आहे, लग्न ठरत नाही आहे किंवा संतानप्राप्ती होत नाही किंवा स्वतःविषयी काय मागणार असाल, जी काही इच्छा असेल, ज्या काही कामासाठी तुम्ही हा उपाय करताय ते तुम्ही मनोभावे गणपती बाप्पांना सांगायचे की बाप्पा असं असं माझं काम आहे ते रखडलेलं आहे किंवा असं असं विघ्न आहे, संकट आहे ते दूर करा, माझी अशी अशी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा, अशी तुम्हाला तिथे इच्छा बोलून दाखवायची आहे गणपती बाप्पांना. आता तो दिवा जो आहे विजला, त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्ही टाकायचे. आता अनंत चतुर्दशी दिवशी म्हणजे जेव्हा 10 दिवसाचे गणपती उठतात त्या दिवशी काय करायचं आहे, तर तो दिवा नेहमीप्रमाणे त्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे आणि कमीत कमी 2 तास तरी अनंत चतुर्दशी दिवशी तो दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे गव्हावरती तसाच. त्यानंतर तो दिवा जो आहे तो विझवायचा नाही, तर तो काढून ठेवायचा बाजूला आणि त्याखालचे जे गहू आहेत तर ते गहू जे आहेत ते आपल्याला एका पिशवीमध्ये घ्यायचे आहेत. आता हे गहू घेत असताना तुम्ही अर्धा किलो घ्या, 1 किलो घ्या, कितीही घ्या किंवा डिशमध्ये तुम्ही समजा थोडेसेच घेतलेले आहेत गहू, जेवढे बसतील तेवढे. तर अनंत चतुर्दशी दिवशी जे गहू आहेत त्या ताटातले ते एका पिशवीमध्ये भरा आणि तुमची अजून जेवढी इच्छा असेल, समजा त्या गव्हांव्यतिरिक्त तुम्हाला अजून अर्धा किलो किंवा अजून 1 किलो, अजून पाव किलो त्यामध्ये गहू वाढवायचे असतील तर त्यामध्ये अजून ते मिक्स करा आणि अशा प्रकारे हे गहू जे आहेत ते तुम्हाला एखाद्या गणपती मंदिरामध्ये तिथे देऊन यायचे आहेत. तिथे जे कुठले सेवेकरी असतात त्यांना ते तुम्ही देऊन या आणि अशा प्रकारे तुम्हाला यथाशक्ती जेवढे जमतील तेवढं गहू जे आहेत ते गणपती मंदिरामध्येच ते तुम्ही तिथे देऊन यायचे आहेत. म्हणजे बघा, जे आपण ताटामध्ये गहू ठेवलेले आहेत ते तर तुम्हाला द्यायचेच आहेत, त्या व्यतिरिक्त तुम्ही अजून जास्त क्वांटिटी जर तुम्हाला वाटलं की मला अजून द्यायचे आहेत 1 किलो 2 किलो, त्यामध्ये तुम्ही ते मिक्स करा आणि ते गहू द्या. आता बघा, हे गहू देत असताना त्यातील थोडेसे गहू, वाटीभर गहू तरी तुम्ही स्वतःसाठी काढून ठेवायचे आहेत आणि त्या गव्हाची घरामध्ये तुमच्या खीर करायची आहे, जी लापशी आपण म्हणतो ती तुम्हाला करायची आहे. आणि घरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा प्रसाद बनवून खायचा आहे.
ते लापशी किंवा गव्हाची खीर झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या गणपती बाप्पांना त्याचा नैवेद्य दाखवा किंवा मग गणपती नसतील तर आपले जे देवघरामध्ये असतात गणपती बाप्पा किंवा फोटो त्यांचा, त्यांना नैवेद्य दाखवा आणि प्रसाद म्हणून घरच्यांना द्या. आणि जे बाकीचे आहेत ते तुम्हाला गणपती मंदिरामध्ये दान करायचे आहेत. थोडेसे जे गहू आहेत ते त्याची मात्र तुम्हाला घरी खीर करून खायचे आहेत. त्या दिवशी करा किंवा नंतर कधीही तुम्ही खीर केली तरीही चालेल, काही हरकत नाही. पण शक्यतो प्रयत्न करा की अनंत चतुर्दशी दिवशीच तो प्रसाद करण्यासाठी. आता बघा, जर तुम्हाला गव्हाची खीर करून किंवा लापशी करून ती सर्वांना दान करता येत असेल किंवा एखाद्या गणपती मंदिरामध्ये जाऊन तिथे जर तुम्ही अशा प्रकारे गव्हाची खीर करून स्वतः ती दान करणार असाल तर तुम्ही तसंही करू शकता. म्हणजे तुम्ही तिथे जाऊन खीर वाटप सगळ्यांना करू शकता किंवा गव्हाची जी लापशी असते ती वाटप करू शकता. पण तसं पॉसिबल नसेल तुम्हाला तर मी आधी सांगितल्याप्रमाणे थोडेसे गहू काढून घ्यायचे आपल्याला, आपण घरामध्ये त्याची खीर करून खायची आणि बाकीचे जे आहेत ते पिशवीमध्ये भरायचे. अजून तुम्हाला वाटलं की हे गहू मला अजून याच्यामध्ये जास्त वाढवायचे तर अजून तुम्ही यथाशक्ती अर्धा किलो, 1 किलो, 1.25 किलो, पाव किलो अजून तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे तुम्ही ते त्यामध्ये गहू मिक्स करायचे आहेत आणि ते तुम्हाला गणपती मंदिरामध्ये द्यायचे, दान करायचे आहेत. बघा, हे खूप खूप आणि खूप प्रभावी असा उपाय आहे. आपण एक प्रकारचं अन्नदान करत आहोत, कारण जे आपण गहू देणार आहोत ते अर्थातच महाप्रसादांमध्ये ते वापरलं जातं आणि आपल्याकडून सगळ्यात सर्वश्रेष्ठ असलेलं जे दान आहे म्हणजे अन्नदान ते होतं. त्यामुळे बघा, अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि नक्कीच असं अन्नदान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारची संकट, विघ्न ही येत नाही. आलेले असतील विघ्न संकट तर ती देखील दूर होतात. त्यातून गणपती बाप्पा आपल्याला नक्कीच तारतात. रखडलेली कामे असतील ती पूर्ण होतात, मार्गी लागतात. संतती प्राप्ती होत नसेल तर तुम्हाला त्यामध्ये देखील यश मिळतं. नोकरी मिळत नसेल, मुलांची लग्न जुळत नसतील तरी देखील तुम्हाला या कामांमध्ये यश मिळणारच असा हा उपाय आहे. नक्की सर्वांनी करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, याला कशाचं बंधन नाही. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय अनंत चतुर्दशीपर्यंत करता येईल.